धागा दत्त महाराजांच्या मूर्तीवर ठेवा किंवा फोटो असेल फोटोवर तुम्हाला अडकून ठेवायचा. असा अकरा दिवस तुम्हाला निरंतर ही सेवा करायची. शुक्रवार असेल, शनिवार असेल, पुढे अकरा दिवस तुम्हाला ही सेवा करायची. ही सेवा झाल्यानंतर अकराव्या दिवशी दत्त महाराजांना विनंती करायची. काय विनंती करायची? हे दत्तगुरु, हे दत्त प्रभू, मी तुमचा दास आहे. भगवंता, ही मी अकरा दिवसाची सेवा केली, ही साधना केलेली आहे आणि हा धागा आहे. या धाग्यामध्ये परमेश्वरा तुझी पॉझिटिव्ह एनर्जी येऊ दे, भगवंता तुझा कृपा आशीर्वाद या धाग्यामध्ये येऊ दे आणि सदैव तू माझे रक्षण कर. आणि तो धागा तुमच्या उजव्या हातामध्ये बांधा. बघा, कुणाची अवकात नाहीये, कुणीही काहीही तुम्हाला करू शकणार नाहीये, कुणीही.